भांडी घासता, पाण्यात जंतू पसरायचे हो, पाण्यात जंतू पसरायचे, पाण्यात जंतू पसरायचे हो, पाण्यात जंतू पसरायचे. तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे. रोज रोज तुम्ही शौचाला जाता, रोज रोज तुम्ही शौचाला जाता, हात न धुता तसेच खाता, हात न धुता तसेच खाता, पोटात जंतू पसरायचे हो, पोटात जंतू पसरायचे, पोटात जंतू पसरायचे हो, पोटात जंतू पसरायचे. तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे. रोज रोज तुम्ही तंबाखू खाता, रोज रोज तुम्ही तंबाखू खाता, इकडे तिकडे कचकन थुंकता, इकडे तिकडे कचकन थुंकता, हवेत जंतू पसरायचे हो, हवेत जंतू पसरायचे, हवेत जंतू पसरायचे हो, हवेत जंतू पसरायचे. तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे. रोज रोज तुम्ही मातीत खेळता, रोज रोज तुम्ही मातीत खेळता, हात न धुता तसेच येता, हात न धुता तसेच येता, पोटात जंतू पसरायचे हो, पोटात जंतू पसरायचे, पोटात जंतू पसरायचे हो, पोटात जंतू पसरायचे. तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे हो, तुम्हाला कधी हो समजायचे.
गांधीजींचा एकच ना गांधीजींचा एकच संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश. गांधीजींचा एकच संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश.
स्वच्छ ठेवा भारत देश.
गांधीजींचा एकच संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश.
स्वच्छता व शुद्ध पाणी हे आहे खरे तंत्र, ग्रामीण आरोग्याचा हाच कान मंत्र. स्वच्छता व शुद्ध पाणी हे आहे खरे तंत्र, ग्रामीण आरोग्याचा हाच कान मंत्र. स्वच्छता व शुद्ध पाणी हे आहे खरे तंत्र, ग्रामीण आरोग्याचा हाच कान मंत्र.
साफसफाई करूया, बिमारी हटूया. साफसफाई करूया, बिमारी हटूया. साफसफाई करूया, बिमारी हटूया. परिसर स्वच्छ ठेवा तर निरोगी व्हा. परिसर स्वच्छ ठेवा तर
निरोगी व्हा. परिसर स्वच्छ ठेवा तर निरोगी व्हा. स्वच्छ स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. कचरा कुंडीचा वापर करून सुंदर परिसर निर्माण करू.
ए, इकडे सरका, तिकडे सरका,
कचरा कुंडीचा वापर करू सुंदर परिसर निर्माण करू.
पुढे व्हा,
कचरा कुंडीचा वापर करू सुंदर परिसर निर्माण करू.
इकडे सरक.
स्वच्छ शाळा करा हातांनी, सुंदर गाणी गाऊ मुखांनी. स्वच्छ शाळा करा हातांनी, सुंदर गाणी गाऊ मुखांनी. स्वच्छ शाळा करा हातांनी, सुंदर गाणी गाऊ मुखांनी.
स्वच्छता हे सर्व रोगांचे एकमेव औषध आहे.
रोग
स्वच्छता हे सर्व रोगांचे एकमेव औषध आहे.
हे सर्व.
स्वच्छ स्वच्छता हे सर्व रोगांचे एकमेव औषध आहे.
चला, ए, झालं.
स्वच्छ भारत अभियान, clean India green India. Swachh Bharat Abhiyan, clean India green India. Swachh Bharat Abhiyan, clean India green India.
चला.
धन्यवाद.